महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे दुर्गमानवाड इथल्या गैबी आणि विठ्ठलाई देवीची यात्रा संपन्न. भाविकांमधून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. श्री गैबी विठ्ठलाईच्या नावानं चांगभलच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत दुर्गमानवाड इथल्या विठ्ठलाई देवीची यात्रा आज संपन्न झाली. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावरील परिसर आज भक्तांनी फुलून गेला होता. कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली, सातारा, पुणे, मुंबई, कोकण आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री गैबी आणि विठ्ठलाईच्या यात्रेची आज सांगता झाली. होळी पौर्णिमेच्या रात्रीपासूनच या उत्सवाची सुरुवात झाली होती. होलिका दहन करून यात्रा उत्सवाची प्रथेप्रमाणे मुहूर्तमेढ रोवण्यात आली. पवित्र मशालीचे त्याच रात्री अनुराधा नक्षत्रावर प्रज्वलन केल्यानंतर करमणुकीच्या कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली होती. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या या तीर्थस्थळावर गैबी पीर आणि विठ्ठलाई देवीची मंदिरे आहेत. इथे येणारा भाविक प्रथम गैबी पीर देवस्थानचे दर्शन घेतो, नंतर विठ्ठलाई देवीचे दर्शन घेतो. या भाविकांमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजातील भाविक असतात. आज लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या यात्रेमध्ये राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील धनगर वस्तीतील नागरिक जंगलातील रानमेवा, औषधी वनस्पती आणि मसाल्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दुर्मिळ वनस्पती विक्रीसाठी ठेवतात. आज लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या यात्रेमध्ये राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील धनगर वस्तीतील नागरिक जंगलातील रानमेवा, औषधी वनस्पती आणि मसाल्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दुर्मिळ वनस्पती विक्रीसाठी ठेवतात. या दुर्मिळ वनस्पती आणि रानमेवा खरेदीसाठी दुरून आलेले शहरातील नागरिक गर्दी करत होते. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी राधानगरी पोलीस यात्रास्थळी दाखल होते. जिल्हा परिषदेचे आरोग्य पथक उपस्थित होते.